पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार पाच साड्याच्या वरती असेल तर होलसेलच्या.
मे जून पर्यंत पण असतात. अच्छा.
बॉर्डर पण याची नवीन आहे, डबल बॉर्डर आहे आणि पल्लू येणार आणि ह्याला कांजीवरम बॉर्डर येणार. सिल्क लग्नासाठी हे बघा, हँडवर्क ब्लाऊज भरलेलं आहे ना याला.
हे हँडवर्क आहे. हम्म. पण कुठल्या टाईपचे आहे तो आपल्या?
ब्राह्मणी आहे, पेशवाई आहे, मस्तानी आहे.
हा, ते तुम्ही इथे आम्हाला लगेच शिवून देतात.
त्याच्यामध्ये सर्व. हो हो दोन ते हा, याच्यामध्ये पण तुम्हाला नवीन नवीन कलर रेंज बुट्टीमध्ये.
दहा वार मध्ये. मला या साडीची स्पेशली बॉर्डर आवडली नऊवारी मध्ये. हा आहे दादरचा ब्रिज. आपण चाललेलो आहोत दादर वेस्टला खास साड्यांचा व्हिडिओ करण्यासाठी, तेही तीस वर्ष जुनं असलेले दादर वेस्ट मधील हे शॉप. या शॉपचं जे नाव आहे हरिओम शॉप म्हणून. इथे सध्या खास लग्न सराईसाठी डिस्काउंट चालू आहे, ते आज आपण जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. आज मी आलेली आहे हरिओम या शॉप मध्ये. हे शॉप जे आहे हे दादर वेस्ट मध्ये. इथे आपण खास आहे ना साड्या बघणार आहोत ज्या होलसेल मध्ये पण आहे आणि तुम्हाला स्पेशली नऊवारी साडी इथे मिळून जाईल आणि तेही आपण किमतीसह पाहणार आहोत. तर नक्की बघूया. पण तुम्हाला ह्या शॉप मध्ये यायचं कसं? तुम्ही जर माझ्या राईट साईडला बघताय तर समोरच येतं आपला दादर स्टेशन, तिकडनं हार्डली एक मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि तुम्ही माझ्या लेफ्ट साईडला बघताय तर तुम्हाला इथे दिसेल विसावा हॉटेल. अगदी हे मिडलला हे शॉप आहे, जे शॉप आहे हरिओम. तर या शॉप मध्ये आज आपण बऱ्याच साड्या बघूया, पण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता नक्की पूर्ण बघा. चला तर मग आता आपण आज जाऊया. हरिओम हे शॉप जे आहे ना तीस वर्ष जुने आहे दादर वेस्ट मध्ये. इथे आता आपण कलेक्शन बघूया आणि कलेक्शन बघण्याआधी हे दादा आहेत आपल्या बरोबर, ज्यांचं नाव आहे ईश्वर दादा आहे.
नमस्ते.
तर ईश्वर दादा आपल्याला इथे सर्व साडीज दाखवतील. दादा कमीत कमी हा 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 अच्छा, पाचशे पासून तुमच्याकडे स्टार्ट आहे.
आमच्या काय व्हरायटी आहे ते दाखवतो. आमच्याकडे पाचशे पासून स्टार्ट आहे ना. हा,
म्हणजे आपण आता जस आपले सण झाले, आता वेडिंग सीझन चालू आहे, त्या हिशोबाने तुमच्याकडे सर्व साड्या आहेत, सर्व साड्या आहेत.
सर्व व्हरायटी भेटेल. हा,
ओके.
हे बघा, हे फाय हंड्रेडला आहे कांजीवरम सिल्क.
हा,
आमच्याकडे जर पाचच्या वरती साड्या घेतल्या आणि डिस्काउंट पंधरा ते वीस टक्के लेस भेटेल.
अच्छा, म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला तेच सांगतात आहे की त्यांच्याकडे डिस्काउंट आहे.
पाचच्या वरती साड्या घेतल्या
पाच साड्या घेतल्या तर वीस टक्के डिस्काउंट.
पंधरा ते वीस टक्के लेस डिस्काउंट भेटणार.
अच्छा, पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट आहे सर्व व्हरायटीच्या.
आमच्याकडे सर्व व्हरायटीच्या साड्या भेटणार आणि हे बघा, ही सिक्स हंड्रेडला येईल.
कॉटन मध्ये नाही,
हा, कॉटन मध्ये गडवाल कॉटन.
गडवाल कॉटन. हा,
ही सिक्स फिफ्टीला येईल.
सिक्स फिफ्टी.
कांजीवरम सिल्क येणार.
हम्म.
हे बघा, ही पण आहे ना कांजीवरम सिल्क.
हा.
वेगळे कलर कॉम्बिनेशन आहे ना कांजीवरम सिल्क मध्ये, पेस्टल कलर कॉम्बिनेशन आहे ना.
हम्म.
नवीन व्हरायटी आहे ना सगळे लेटेस्ट मध्ये.
ओके, लेटेस्ट मध्ये. आणि ह्याचा ब्लाऊज जो आहे तो कसा असेल?
हा, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार. हा बघा, ब्रॉकेट मध्ये येणार, भरलेला ब्लाऊज येणार.
कॉन्ट्रास्ट येणार, ब्रॉकेट. अरे वा.
पाचशे पासून स्टार्ट ते तुम्ही घ्याल तशी आहे ना व्हरायटी.
हम्म.
खूप सारी व्हरायटी आमच्याकडे राहणार. हे बघा, ही पाचशे एक एक हजार पंच्याण्णव आहे.
अच्छा, छान आहे.
हे बघा, ही पण आहे कांजीवरम कॉन्ट्रास्ट मध्ये ना, पूर्ण ऑल ओव्हर आहे ना साडी भरलेली, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी राहणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आणि कॉन्ट्रास्ट पल्लू येणार आणि सॉफ्ट कपडा येणार एकदम,
हम्म. अच्छा. कॉन्ट्रास्ट पल्लू आहे. हम्म, सॉफ्ट आहे, म्हणजे घातल्यावर फुलणार नाही साडी.
फुगणार नाही साडी.
सुंदर आहे ही पण. याची काय किंमत दादा तुम्ही सांगितली?
ही एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास.
हे बघा, ही बनारसी सिल्क आहे ना, हे बघा.
हम्म हम्म. हा.
पूर्ण ऑल ओव्हर जरी येणार अशी.
जरी येणार, हा पदर आहे.
हा पदर येणार पूर्ण असं.
वा, छान आहे हा पण.
लाईट वेट साडी राहणार. आणि पण हजार बाराशे पंधराशे घेल तसे येणार.
आणि ह्याची किंमत आहे ती हजार बाराशे.
हे बघा, हे असे ना, ही बनारस सिल्क मध्ये ना पूर्ण अशी.
हम्म. हम्म हम्म. अच्छा, सेल्फ बॉर्डर आहे.
हा सेल्फ बॉर्डर येणार, पूर्ण अशी जरी येणार साडीला,
हो, ज्यांना बॉर्डर नको अशी सेल्फ बॉर्डर मध्ये पाहिजे तर रिच साडी वाटते आणि ही वेडिंग साठी तर बेस्ट आहे साडी आहे.
सोबर आणि रिच साडी येणार. हा वेडिंग साठी चांगली साडी आहे, लाईट वेट साडी येणार,
लाईट वेट साडी आहे, असं हेवी नाहीये अजिबात.
हेवी नाही. ही बघा, ही चंद्रकोर पैठण येणार.
हा, हल्ली सगळ्यांनाच आवडते,
हा हे आता सध्या फेमस आहे चंद्रकोर पैठण.
ट्रेंडी चालू आहे.
हे बघा, हे मीना पल्लू येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी येणार चंद्रकोर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, भरलेला ब्लाऊज आहे.
हा, साडी येणार. चंद्रकोर. हम्म. दादा, हे जी तुम्ही ऑफर लावली आहे, हे आता कधीपर्यंत ही ऑफर आपल्याकडे असणार?
हे लग्नाच्या सीझनला असणार आहे. आता ही पूर्ण ऑफर आहे, हो मे पर्यंत येणार.
लग्नाचे. हा, म्हणजे मे पर्यंत आपली लग्न असतात, मे जून पर्यंत पण असतात.
पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार, पाच साडीच्या वरती असेल तर होलसेलच्या रेंज मध्ये भेटणार.
अच्छा, होलसेलच्या रेंज.
जे प्राइस असेल त्याच्यावरती पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार.
हा,
आणि आमच्याकडे बजाज एम I card पण चालतं, पाच हजारच्या वरती खरेदी करायला.
काय बोलताय?
हा Bajaj Bajaj M I card, हा एम I वरती पण साड्या घेऊ शकता.
अरे वा. अच्छा, म्हणजे ई एम I वर आम्ही साड्या घेऊ शकतो. अच्छा, म्हणजे कमीत कमी आपल्याला पाच हजारच्या जर साड्या घ्यायच्या.
पाच हजारच्या वरती असेल खरेदी तर बजाज एम I card पण चालतं.
हा, मी पहिल्यांदाच अशी ऑफर ऐकली.
हे बघा, ही नथ पैठणी आहे,
हा, नथ पैठणी आहे. नथ आहे इथे, नथची तुम्हाला डिझाईन दिसेल.
पूर्ण नथ पैठणी येणार. ह्याला मोराची बॉर्डर आहे, पूर्ण मीना पल्लू येणार,
हम्म, मीना पल्लू आहे पूर्ण.
टसल्स पण येणार यांना चांगले.
हम्म.
ह्या साड्या साधारण पंधराशे दोन हजार ह्या रेंज मध्ये येणार.
हम्म. पेस्टल कलर आहे.
पेस्टल कलर मध्ये कट बॉर्डर आहे ना कांजीवरम मध्ये.
हा.
हे बघा, हे पण काहीतरी वेगळं आहे, लग्न सीझन मध्ये सगळ्यात लेटेस्ट आहे आणि लाईट वेट साडी येणार आहे.
हम्म. रिसेप्शन साठी बेस्ट साठी किंवा अजून नवरीची कलवरी वगैरे असेल तिच्यासाठी पण मस्त, कोणालाही छान साडी दिसेल अशी साडी खूप चालतात.
रिसेप्शन साठी पण बेस्ट साडी, हा कुणालाही चालते. पेस्टल कलर आता खूप चालतात त्या हिशोबाने. हा
हम्म. आणि हिची बॉर्डर खूप छान आहे, कट बॉर्डर छान वाटते.
बॉर्डर आहे, ही कट बॉर्डर आहे, याला पूर्ण कट बॉर्डर आहे.
याची किंमत काय आहे दादा?
ही दोन हजार पाचशे ला आहे.
दोन हजार पाचशे.
हो
अरे वा.
सिम्पल आहे ही, पण छान दिसते ही साडी.
हे बघा, ही येल्लो मध्ये लग्नामध्ये येल्लो साडी लागते, त्यावेळेस हळदीसाठी काही छोटे मोठे प्रोग्राम असेल हळदी बिल्दीचे त्याच्यासाठी लागतात ती साडी बघा येल्लो मध्ये नवीन कॉम्बिनेशन आहे गडवाल सिल्क मध्ये आणि वेगळे काहीतरी बॉर्डर नवीन आहे याला.
हम्म हम्म. हा हा हा. हम्म. हा. हो, नवीन आहे. लॉंग बॉर्डर, खालून लॉंग आहे, वरनं शॉर्ट आहे.
हा,
आणि हे छान आहे डिझाईन, वेगळीच आहे.
वेगळी काहीतरी डिझाईन नवीन आहे डिझाईन. हा,
हा एक छान कलर वाटला.
हे बघा, हे टिश्यू टिश्यू सिल्क आहे, Chanderi silk, tissue Chanderi, light weight आहे ना.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये पेस्टल कलर रेंज येणार सर्व.
वाव, छान आहे,
लाईट वेट साडी आणि सॉफ्ट कपडे येणार एकदम.
सॉफ्ट आहे.
हा,
ह्याची काय किंमत आहे जी दाखवली ती?
हे दोन अडीच तीन असे वेगवेगळे रेंज आहेत सर्व. आणि तेच लग्नाची खरेदी केली पाचच्या वरती असेल तर पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार तुम्हाला. आता बघा काहीतरी वेगळे डिझाईन नवीन काय पाहिजे असेल तर हे बघा, हे नवीन आहे
अरे वा. हा, पाहिजे. छान.
साऊथ सिल्क मधून आहे.
साऊथ सिल्क मल्टी कलर आले, मल्टी कलर मध्ये.
वेगळं काहीतरी लुक पाहिजे असेल तर हे नवीन आहे. हा, याच्यामध्ये कलर रेंज येणार, मल्टी कलर्स येणार आणि वेगळं लुक येणार याचे.
हम्म. दादा मला ह्याचा ब्लाऊज दाखवा, कसा असेल.
बघा, हा ब्रॉकेट ब्लाऊज येणार याला,
ब्रॉकेट ब्लाऊज, ओके, असं आहे. आणि स्लीवला असे बॉर्डर येईल.
बॉर्डर्स येणार.
आणि ह्याची किंमत काय?
तेच दोन अडीच असे वेगवेगळे रेंज आहेत, सर्वांवरती लेबल आहेत, त्याच्यावरती तुम्हाला पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार.
हा. हम्म.
आता बघा कुणाला सॉफ्ट सिल्क पाहिजे असेल, हे गडवाल बॉर्डर, ते पण बघा हे नवीन आहे, लाईट वेट साडी येणार.
हम्म. हा, छान आहे. सॉफ्ट मध्ये.
सॉफ्ट कपडा पाहिजे, काहीतरी नवीन पाहिजे असेल तर हे बघा, हे वेगळं आहे आणि नवीन आहे. बघा हे पण एक सॉफ्ट सिल्क मध्ये काहीतरी वेगळी डिझाईन आहे, छोटी बॉर्डर येणार, कलर कॉम्बिनेशन नवीन येणार आहे ना.
हम्म हम्म.
हे बघा लाईट वेट आहे आणि वेगळी बॉर्डर पण याची नवीन आहे, डबल बॉर्डर आहे.
हम्म हम्म. डबल बॉर्डर आहे आणि खाली पण छान डिझाईन आहे.
हा छान आहे आणि कलर कॉम्बिनेशन नवीन आहे. हे सॉफ्ट सिल्क मधून येणार, याची रेंज आहे सतराशे पन्नास सॉफ्ट सिल्क मध्ये. हा
सतराशे पन्नास. हम्म.
हे बघा हे टिश्यू कांजीवरम आहे.
हा.
आता सध्या जरा नवरीसाठी पण लागतं, कलवरीसाठी पण घेतात, हे सर्व खूप चाललेलं आहे आता सध्या जरा टिश्यू कांजीवरम.
हो. मेन काय ह्या साडीची एक टिश्यू मध्ये काय लॉंग बॉर्डर आणि रेड कलर आणि असा कॉम्बिनेशन बेस्ट आहे.
हा, खूप सारे चाललेले हे साड्या आता.
हम्म, ह्याची काय किंमत आहे दादा?
हे साडी अडीच हजार पासून ते तुम्ही घ्याल तसे दहा बारा हजार पर्यंत प्युअर.
अच्छा, आणि आपण
हे खड्डी जॉर्जेट मी तुम्हाला दाखवतोय.
हम्म.
हे खड्डी जॉर्जेट सॉफ्ट सिल्क मध्ये आणि लाईट वेट साडी येणार. कोण कुणाला पाहिजे असेल सॉफ्ट सिल्क मध्ये तर हे बघा सॉफ्ट सिल्क येणार, पूर्ण अशी मीना बुट्टी राहणार साडीला आणि लाईट वेट साडी राहणार ही पूर्ण अशी.
सॉफ्ट सिल्क मीना बुट्टी आहे. कलर खूप भारी आहे हा.
हा कलर रेंज सर्व पेस्टल कलर रेंज येणार याच्यामध्ये.
पेस्टेलच आहे.
वेगळं लुक काय पाहिजे असेल तर हे वेगळं लुक आहे.
हम्म.
आरी वर्क केलेला ब्लाऊज.
हे बघा, आरीवर्क केलेला ब्लाऊज आहे चंद्रकोर मध्ये, पूर्ण सोरस्की डायमंड येणार साडीवरती आणि आरीवर्कचा ब्लाऊज येणार.
हम्म. सोरस्की स्टोन आहे. हम्म. अच्छा, ही चंद्र पण आहे, ते सोरस्की डायमंडचे आहेत.
हो, चंद्र पण सोरस्की वर्क येणार.
मस्त आहे. अ, हे हा ब्लाऊज दादा, आणि याची किंमत काय या साडीची?
हा ब्लाऊज पण सोरस्की भरलेला ब्लाऊज. ही तीन हजारला आहे.
तीन हजार. अच्छा.
ही महाराणी पैठणी आहे.
हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला colour, light colour, dark colour, सर्व कलर रेंज येणार. ही पण तुम्हाला अडीच हजार पासून ते
हम्म.
घेईल तसे येईल, दहा पंधरा हजार पर्यंत येईल.
दहा पंधरा.
हा, आता बघा ह्याचं लुक, आणि हे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी राहणार, असं पदराला बुट्टी असं नाही येणार.
अच्छा, महाराणी. हा. हा हा. महाराणी पैठणीचं एक वैशिष्ट्य आहे, ह्याची जी बॉर्डर असते वरती आणि खाली दोन्ही साईडला समान असते. काही साड्यांची असं असतं की लहान आणि मोठी बॉर्डर, पण ह्याचं तसं नाहीये. याची वरती जी बॉर्डर आहे तीच खालीच असते आणि याला चटई बॉर्डर असं बोलतात.
हा, पेस्टल कलर मधून कोणाला पैठणी पाहिजे असेल तर पेस्टल कलर रेंज मध्ये पण येणार आणि पैठणी पल्लू येणार आणि ह्याला कांजीवरम बॉर्डर येणार.
पैठणी. हो. हम्म.
हे लुक वेगळं आहे, नवीन आहे काहीतरी. हा, याची बुट्टी बघा, बुट्टी पण युनिक येणार.
काहीतरी नवीन आहे. याचे डिझाईन पण मोर आहेत.
हा,
पूर्ण असे खूप सुंदर मोर आहेत असे, म्हणजे बुट्टीची नको असेल अशा डिझाईन मध्ये.
कलर कॉम्बिनेशन नवीन येणार आहे.
हा, नवीन येणार. खूप छान दिसतंय हे, एकदम ब्राईट वाटतंय हे.
एकदम लाईट वेट येणार साडी.
लाईट वेट साडी. याची किंमत काय दादा?
आणि तेच लग्नाची ही पाच हजारला आहे. आणि जर लग्नाची खरेदी असेल ना, पाच साड्याच्या वरती असेल तर पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार याच्यामधून सर्व साड्यांमध्ये.
याची किंमत पाच हजार. हा. हम्म, ही पण छान आहे.
तर हे बघा,
वाव.
पूर्ण भरलेली साडी आहे, मीना पल्लू, मीना बॉर्डर पण येणार याला.
हम्म.
याला ब्लाऊज पण भरलेला ब्रॉकेट ब्लाऊज येणार.
ब्रॉकेट ब्लाउज आहे.
हा, सॉफ्ट साडी येणार पूर्ण पैठणी साडी.
पैठणी. काठ पण याची सॉफ्ट आहे.
हा, सॉफ्ट येणार.
कधी कधी काठ कशी अशी कडक असते ना, तशी नाही, एकदम लाईट वेट आहे.
हे लाईट वेट साडी येणार सर्व. हा,
आणि ह्याची काय किंमत आहे दादा?
ही सहा हजार. ही नल्ली सिल्क आहे,
हम्म.
कांजीवरम मध्येच नल्ली सिल्क येते.
कांजीवरम मध्ये.
सॉफ्ट कपडे येणार.
हम्म.
हा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, कॉन्ट्रास्ट पल्लू येणार.
हम्म.
कपड्याला हात लावून बघा, एकदम सॉफ्ट येणार.
हम्म.
लाईट वेट साडी आहे,
लाईट वेट, सिंक नाही होते जरा पण.
एकदम लाईट वेट साडी येणार. हे स्टार्टिंग तीन हजार पासून येतात, ते घेईल तसे चार पाच हजार पर्यंत येणार. नल्ली सिल्क मध्ये पण खूप सारी व्हरायटी येईल.
नल्ली सिल्क मध्ये. हा.
कपडा क्वालिटी चांगली येणार आहे,
आणि याची घडी ही अशीच राहते.
अशीच राहते.
आणि दादा ही आपले वॉशेबल घडी नाही, आपल्याला फर्स्ट टाइम ड्राय क्लिनिंग करावी लागेल.
सर ड्राय क्लीन करायचे, जास्त चांगलं टिकतात साड्या. प्युअर सिल्क कांजीवरम सिल्क आहे, प्युअर कांजीवरम सिल्क येणार.
हा, छान आहे रेड मध्ये. हा.
हे प्युअर मध्ये पण आमच्याकडे खूप सारी व्हरायटी भेटेल तुम्हाला. ही साधारण सात हजार पासून ते तुम्ही पंधरा वीस हजार पर्यंत तुम्हाला व्हरायटी भेटेल प्युअर सिल्क मध्ये.
हा. वाव. आणि ह्याच्यामध्ये डिझाईन
हे कांजीवरम प्युअर सिल्क आहे, याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन सात हजार पासून ते पंधरा वीस हजार पर्यंत येणार.
डिझाईन्स आहे. पण पण ह्याची डिझाईन आहे ना दादा, खूप मस्त आहे.
वेगळे आहे, नवीन काहीतरी आहे कांजीवरम सिल्क मध्ये.
वेगळं, हा वेगळं काहीतरी मला बघायला मिळालं.
हे प्युअर सिल्क मधून आहे ना.
हम्म.
हे पण आहे प्युअर सिल्क कांजीवरम.
हम्म.
हे पण डिझाईन बघा वेगळे काही नवीन मोठे डिझाईन कोणाला पाहिजे असेल तर मोठे डिझाईन पाहिजे ना.
पाहिजे नसेल लॉंग मध्ये. वाव,
कांजीवरम सिल्क मध्ये येणार प्युअर सिल्क.
Pure silk. मस्त डिझाईन आहे ही पण आणि कलर पण छान वाटतोय, एकदम फ्रेश वाटतोय.
एक टिश्यू कांजीवरम, हे पण बघा लुक छान आहे. हे हा कपडा आणि त्या कपड्यामध्ये फरक आहे. हा सॉफ्ट सिल्क आहे ना एकदम.
फरक आहे, सॉफ्ट सिल्क आहे, तो थोडा कडक होता.
हा हा थोडासा सॉफ्ट तो पण येतो.
हम्म.
सेम डिझाईन याच्यामध्ये प्युअर येणार.
प्युअर आहे.
हे बघा प्युअर सिल्क कलांजली पैठणी,
हम्म.
पूर्ण अशी ऑल ओव्हर बुट्टी राहणार कलांजली पैठणी.
हम्म, हम्म.
प्युअर सिल्क पैठणीमध्ये पण तुम्हाला
हम्म.
दहा हजार पासून ते घेल ते पंधरा वीस पर्यंत प्युअर सिल्क पैठणी राहणार.
दहा हजार पासून. ही सॉफ्ट आहे. हम्म. याच्यामध्ये जे वर्क केलंय, हे जे केलंय हे हँडवर्क आहे ना पूर्ण.
हा
त्या पदरावरती जे काम केलंय, इथे जे मोर आहे आणि ही आपण डिझाईन बघतोय, इथे आपण पाठी बघू शकतो, पूर्ण हँडवर्क आहे.
हे प्युअर पैठणी आहे,
प्युअर पैठणी.
प्युअर महाराणी पैठणी.
हम्म.
ही पण बघा प्युअर मधूनच आहे
हम्म, हम्म, हम्म. खूप सुंदर आहे ही पण.
ना. कलर कॉम्बिनेशन व्हरायटी तुम्हाला भेटेल.
पॅरेट कलर. वाव, आणि याच्यावर मोर बघा.
दुकानमध्ये व्हिजिट केले ना तुम्हाला खूप सारी व्हरायटी भेटेल. आणि ते तुम्ही लग्नाची खरेदी केली ना तर पंधरा ते वीस टक्के लेस भेटेल.
हा.
आणि आमच्याकडे BAJAJ EMI CARD पण चालतं.
हो, सुंदर आहे ही. याच्यावर जे मोर आहेत, ही जी बॉर्डर आहे तुम्ही बघू शकता. आणि इथे अशी टेम्पल डिझाईन आहे छोटी छोटी.
जर लग्नासाठी खरेदी करताय तर मी तुम्हाला सांगतो पुन्हा एकदा, हे बघा हे एक आहे कतन मशरू सिल्क लग्नासाठी.
हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्ही लग्नाची जर खरेदी करताय तर ह्याच्यामध्ये तुम्ही चार पाच साड्या घेतल्या तर पंधरा ते वीस टक्के लेस होईल. आणि बजाज कार्ड असेल तर बजाज एम I card पण चालतं आमच्याकडे.
अच्छा.
हा बघा हे शालू टाईप मध्ये मशरू सिल्क आहे, नवीन आलेलं सॉफ्ट सिल्क येणार हे.
हम्म. सॉफ्ट आहे पूर्ण.
सॉफ्ट येणार पूर्ण.
आणि याची काय किंमत असेल तरी अंदाजे दादा?
साधारण पाच हजार पासून ते शालू पंधरा वीस हजार पर्यंत येतात.
शालो पण. हम्म.
हे बघा आता लग्नासाठी कोणाला ब्लाऊज भरलेला साऊथ सिल्क मध्ये पाहिजे असेल ते बघा हे साऊथ सिल्क मध्ये पण आहे ना हँडवर्कचा ब्लाऊज येणार.
साऊथ सिल्क मध्ये. हा. हम्म.
हे बघा हँडवर्क ब्लाऊज भरलेला आहे ना याला.
हे हँडवर्क आहे. हम्म. हँडवर्क.
हँडवर्कचा ब्लाऊज जरी शिवाय गेला तरी तीन चार हजार रुपये लागतात.
चार हजार तर मिनिमम पाहिजे नाच आपण.
हा हे तुम्हाला साडी ह्या रेंजला येते
सहा हजार चारशे.
चार सहा हजार पाचशे ला. त्याच्यामध्ये पण तुम्ही जे लग्नाची खरेदी करा पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार.
अच्छा. हम्म. चालू आहे ना?
शालू मधून येणार, एक कट बॉर्डर येणार आणि पूर्ण असं जाल वर्क मध्ये येणार. हे पण बघा आता खूप चाललेलं आहे.
हा.
त्यामध्ये सर्वांमध्ये कलर्स येतील तुम्हाला, कलर डिझाईन सर्व येणार.
कलर्स आहे.
सुंदर आहे ही पण साडी.
शालू मध्ये तुम्हाला आमच्याकडे तीन हजार पासून ते वेगवेगळे रेंजच्या तुम्हाला घेईल तसे येणार.
हम्म. या शालूचं मला एक आवडलं, याची जी बॉर्डर आहे ना खूप सुंदर आहे. लेस बॉर्डर आहे ना ही?
हे सोरोस्के डायमंड मध्ये चालू पाहिजे असेल, सोरोस्के डायमंड मध्ये पण खूप सारी व्हरायटी भेटेल तुम्हाला.
हा, थोडं हेवी लुक मध्ये हे.
हो, हेवी लुक मध्ये येणार.
हम्म.
आणि जर लग्नाची खरेदी असेल तर तुम्हाला पंधरा ते वीस टक्के लेस भेटणार आणि बजाज कार्ड पण आमच्याकडे चालतं, बजाज एम I पण आहे
हम्म. याच्या ही जी बॉर्डर आहे ना ही सोरस्कीची आहे पूर्णपणे. आणि हे असे वेल आहेत, हे सर्व वेल्स आहेत आणि वेलीला छान अशी डिझाईन आहे.
हे
आणि हे जे मध्ये आहेत ना ह्याच्यावरही छान छान वर्क केलंय, जे सोरस्की डायमंड्स आहे.
हे बघा, आमच्याकडे डिझायनर साडी पण आहे. कोणाला डिझायनर फॅन्सी साड्या पाहिजे असेल फॅन्सी साड्या पण येणार.
हा,
हे ऑर्गेन्झा मधून येणार, पूर्ण अशी भरलेली साडी आहे.
Wow, beautiful.
Fancy साड्या पाहिजे असेल तर फॅन्सी साड्या पण येणार.
हा, याचं जे वर्क आहे ना खूप छान आहे आणि शाईन आहे पूर्णपणे साडीमध्ये.
हा, ऑर्गेन्झा मध्ये येणार हे.
हो, ऑर्गेन्झा मध्ये. काय किंमत असेल दादा डिझायनर साड्यांची?
और फॅन्सी मध्ये दोन हजार पासून घेईल तसं वेगवेगळे रेंज.
घेईल तसं.
हे बघा, हे पेस्टल कलर मधून ऑर्गेन्झा फॅन्सी वेगवेगळे डिझाईन्स येणार तुम्हाला, पॅटर्न्स येणार.
फरक. हा. हम्म, हम्म, हम्म. सुंदर आहे. अशी आहे. ही एक छान आहे.
हे बघा, हे पण आहे फॅन्सी मधून, हे पण वेगळं लुक आहे, लाईट वेट येणार साड्या.
हो, म्हणजे एकदम लाईट वेट पाहिजे नसेल तर बेस्ट आहे ही. बॉर्डरही छान आहे त्याची पदरासाठी मस्त.
छोटी काठमध्ये आहे.
हा.
कुणाला ब्रॉड काठ नको आहे तर छोट्या काठमध्ये पण त्याच्यामध्ये भेटेल.
हम्म.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज वगैरे, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार.
हम्म.
ऑल ओव्हर बुट्टी येणार तुम्हाला ह्याच्यामध्ये साडीमध्ये.
हा,
पूर्ण साडीचा असं पूर्ण बुट्टी येणार आहे. हा ब्लाऊज येणार आहे.
छान वाटते छोटी बॉर्डर या साडीला. हम्म.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटेल कलर रेंज वगैरे सर्व आहे आपल्याकडे.
हम्म.
पाचहून साड्या अधिक घेतल्या तर आपण त्याच्यावर दहा ते पंधरा टक्के वीस डिस्काउंट करून देतो आपण.
अच्छा, बस्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे तुमच्याकडे, किंवा बाकी काही घ्यायचे असेल एकत्र तर त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
हो हो. आता ही नऊवारमध्ये आलेलं आहे नथ पैठणी, पैठणी बॉर्डरमध्ये दहा वारमध्ये.
हम्म. हम्म. दहा वार मध्ये.
हा, याच्यामध्ये पण तुम्हाला नवीन नवीन कलर रेंज बुट्टीमध्ये हवं असेल बुट्टीमध्ये पण भेटेल तुम्हाला पूर्ण.
याच्यात आपल्याला बरेच कलर मिळून जातील ना?
हा हो, खूप सारे कलर आहेत. हे बघा साडी बघून घ्या तुम्ही पूर्ण.
ब्युटिफुल. ही जी साडी आहे ना ही जिमीची आहे. आणि मला अजून एक दाखवायला आवडेल, ज्यावेळी आपण मिऱ्या काढणार ना त्यावेळी आपल्याला अशी छान खाली डिझाईन, म्हणजे काही साड्यांना खाली नसते पण या साडीला खूप सुंदर आहे. आता आपल्या बरोबर रुपेश दादा आहे. रुपेश दादा आपल्याला नऊवारी साड्या दाखवतील. नऊवारी साडी पण इथे आपण पाचशे रुपयापासून घेऊ शकतो. आता मला पाचशे पासून तुम्ही नऊवारी साड्या दाखवा.
तुम्हाला आता मी नऊवारी साडीमध्ये दाखवतोय सर्व.
हा.
याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळी व्हरायटी येणार ह्याच्यामध्ये.
हा.
ही आहे पाचशे साडेपाचशेची साडी आहे. आपल्याकडे तुम्हाला होलसेलमध्ये चारशे रुपयाला भेटेल.
अच्छा, डिस्काउंट आहे.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर रेंज वगैरे सर्व आपल्याकडे भेटतील, अवेलेबल आहेत. त्याच्याहून अधिक दुसरे आहे ते हे बघा, हे आहे बाराशे पंच्याण्णवची साडी आहे.
हम्म.
चिंतामणी कलर.
हा, चिंतामणी कलर मध्ये तर पदर वगैरे सर्व असं प- पदर येणार याच्यामध्ये तुम्हाला.
हा.
याच्यामध्ये हे सर्व दहा वार मध्ये येणार पूर्ण प्रॉपर.
दहावारी.
हे नऊ वार मध्ये येणार.
हा.
याच्यामध्ये मध्ये तुम्हाला सर्वांमध्ये कलर रेंज वगैरे सर्व भेटेल. याच्यामध्ये पण वेगवेगळी व्हरायटी पण भेटेल तुम्हाला.
हम्म हम्म. हा.
दुसरं हे बघा, ही आहे पंधराशे पंच्याण्णव.
हम्म.
त्याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे सर्व भेटेल.
ही पंधराशे पंच्याण्णव ची एवढी स्वस्त आहे ही साडी.
हा, ही पंधराशे पंच्याण्णव. हो, त्याच्यामध्ये पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे सर्व येणार तुम्हाला याच्यामध्ये.
पण खूप रिच वाटते ही.
हे बघा असं त्याच्यामध्ये बुट्टी पण येणार तुम्हाला त्याच्यामध्ये.
हा.
आणि छोटी बॉर्डर मध्ये कुणाला हवी असेल तर त्याच्यामध्ये पण अवेलेबल भेटेल आपल्याकडे.
हम्म.
त्याच्यामध्ये पण सर्वांमध्ये कलर रेंज तुम्हाला भेटून जाते त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा दादा, मला आता एक विचारायचं आहे. मी जर नवरीची सा- साडी घ्यायला येते इथे आणि मला इथे तुमच्याकडनं स्टिच करून पाहिजे, तर अशी तुमच्याकडे सर्व टाईप मध्ये आम्हाला मिळतील करून?
हा, हो हो, सर्व आपल्याकडे सर्व टाईपच्या ऑर्डर घेतल्या जातात, शिवून देतो आपण.
हा.
पण त्याचे चार्जेस पण आहेत त्याच्यामध्ये.
हा. अच्छा, पण कुठल्या टाईपचे तो आपल्या?
त्या ब्राह्मणी आहे, पेशवाई आहे, मस्तानी आहे.
हा, ते तुम्ही इथे आम्हाला लगेच शिवून देतात?
त्याच्यामध्ये सर्व. हो हो, दोन ते तीन दिवसात आपण शिवून देतो, स्टिच करून.
शिवून देतात. अच्छा.
त्यामध्ये पण हो हो, दहा वार साडी आहे पूर्ण.
दहावारी. हम्म.
याच्यामध्ये कलर रेंज वगैरे सर्व भेटेल. याच्यामध्ये पण अवेलेबल आहे.
हम्म. आणि याचा ब्लाऊज मोर पीस आहे.
हे बघा, याचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे तुम्हाला.
हा, असा येईल ब्लाऊज.
हे ब्लाऊज आहे.
छान आहे याच्या छोट्या छोट्या बुट्ट्या पण मस्त आहे.
आता नवीन नवीन ब्रायडल साठी वगैरे यूज करतात, त्याच्यासाठी हे चांगलं चॉईस करा.
हम्म. आणि सॉफ्ट आहे ना एकदम.
सॉफ्ट आहे पण. आता हे सॉफ्ट सिल्क मध्ये, मऊ मध्ये पण तसंच आहे, सेल्फ बॉर्डर मध्ये
हम्म. सेल्फ बॉर्डर आहे याच्यात पण. हम्म.
पूर्ण साडी अशी ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे तुम्हाला साडीवरती.
हम्म, पूर्ण बुट्टी.
हा पदर आहे, हा पदर
हा पदर आहे असा.
सेल्फ मध्ये. त्याच्यामध्ये पण कलर भेटतील तुम्हाला.
हम्म. आतापर्यंत आपण जेवढ्या साड्या बघितल्या प्रत्येकामध्ये आपल्याला कलर्स मिळूनच जातील.
कलर्स वगैरे सर्व याच्यामध्ये कलर्स तुम्हाला अवेलेबल भेटतील.
कलर्स वगैरे.
पाच ते सहा कलर येतात त्याच्यामध्ये सर्वांमध्ये भेटतील.
हम्म. सगळ्यात रिच वाटतोय हा.
हे नवीन आले आता पॅटर्न मध्ये.
हा हा हा. त्याची बॉर्डर मला काय आवडली.
त्याची पण प्रत्येकाची वेगवेगळी रेंज आहे. आता ही आहे पाच हजार एकशे पंचवीस.
हम्म. हा.
अशी प्रत्येक आता तुम्हाला आतापर्यंत दाखवलं तर प्रत्येकाची रेंज वेगवेगळी आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल भेट.
दादा, मला आहे ना ह्या साडीचं मी स्टार्टिंगला सांगते, ही बॉर्डर खूप छान आहे. इथे अं, मध्ये छोटी, नंतर लॉंग अशी मस्त वाटते.
हा, हे नवीन बॉर्डर मध्ये आता वेगवेगळ्या कस्टमरची हे असतात अपेक्षा की आपल्याला आम्हाला काहीतरी नवीन दाखवा, त्याच्यामुळे त्यानुसार आपण हे सर्व नवीन नवीन बनवून घेतलं त्याच्यामध्ये.
हा. हो, खूप सुंदर आहे ही पण.
त्याचा पण पदर वगैरे बघून घ्या.
बॉर्डर मुळे ना त्याला छान असं लुक आलाय मस्त.
हम्म. पूर्ण हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार तुम्हाला.
हम्म हम्म.
पूर्ण ही साडी अशी तुम्हाला बुट्टी येणार त्याच्यामध्ये साडीमध्ये ऑल ओव्हर साडी.
पॅरेट कलर मध्ये खूप छान दिसते आणि मेन अपोजिट बॉर्डर आहे, त्याच्यामुळे अजून उठून दिसते.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज
मला या साडीची स्पेशली बॉर्डर आवडली नऊवारी मध्ये.
भेटेल. बॉर्डर आहे, याची पण वेगळी बॉर्डर आहे.
कडियल बॉर्डर आहे.
याचं पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पदर वगैरे फुल साईज पदर येणार.
हा. मस्त चिंतामणी पदर.
चिंतामणीमध्ये हे बघा, पूर्ण साडीचं लुक असं येणार.
हम्म हम्म.
सुंदर आहे ही पण. ज्यांना जास्त अशी बुट्ट्या नकोय, सिंपल बुट्ट्या पाहिजे त्यासाठी छान आहे ही साडी, ब्रायडल साडी.
नवरीसाठी खास करून हे सर्व ब्रायडलसाठी आहे. एक आहे कलर नवीन बुट्टी, ऑल ओव्हर बुट्ट्यामध्ये सेल्फ मध्ये तुम्हाला येणार आहे.
हम्म हम्म.
हे बघा, त्याच्या
बुट्टी छान आहे त्याच्यावर. हे कॉपर मध्ये आहे का दादा?
कॉपर मध्ये येणार तुम्हाला याच्यामध्ये, कॉपर अँटिक जरीमध्ये.
हा,
याच्यामध्ये पण तुम्हाला ऑल ओव्हर बुट्टी येणार पूर्ण साडीवरती, बॉर्डर कॉम्बिनेशन लुक येणार तुम्हाला याच्यामध्ये.
हम्म. ही नेसल्यावर खूप छान दिसेल साडी.
नेसल्यावर अजून छान लुक येतो ह्याचा.
हम्म. एक मला आवडलं, जर आम्ही साडी तुमच्याकडे नऊवारी घेतोय, दहावारी घेतोय तर इथे स्टिच करून मिळेल, म्हणजे कुठे आम्हाला जायची गरज नाही.
हो हो, नाही नाही, आपल्याकडे स्टिच करून भेटते.
तुम्हाला माप दिलं की लगेच आम्हाला तीन चार दिवसात लगेच रेडी मिळेल.
तीन चार दिवसामध्ये तुम्हाला घेऊन रेडी होऊन जाणार साडी.
हम्म.
ही पैठणी बॉर्डर आहे, महाराणी पैठणी, कलांजली पैठणी.
हम्म. अच्छा,
हा पदर आहे तुम्हाला साडी दाखवतो.
छान आहे. चटई बॉर्डर आहे हिची पण, छान वाटते रेड.
हे बघा साडीचं कॉम्बि, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर अवेलेबल आहे. हे आता आहे चंद्रकोरमध्ये, दहा वारीमध्ये, कलांजली पैठणीमध्ये.
हम्म.
ही पण दहा वारीमध्येच आहे.
हम्म. हम्म.
हे पण पूर्ण कलांजली, पूर्ण पदर भरर अँटिक जरी रोज गोल्ड मध्ये तुम्हाला येणार आहे. हे बघा
हम्म. ही थोडी धूपछाव मध्ये वाटते. वाव, छान आहे.
कॉपी.
थोडी हेवी आहे ना ही?
हा, ही कतानमध्ये येणार दहा वार मध्ये, पूर्ण कतान साडीमध्ये पण दहा वारच येणार पूर्ण तुम्हाला.
हा. हम्म.
हे पण दाखवतो
हा, ही पण छान आहे ही पण.
तुम्हाला. हे बघा, आपण खूप रिच लुक आहे या साडीचा. हे बघा, दहा वार मध्ये पूर्ण सॉफ्ट मध्ये, हेवी मध्ये.
हम्म. हेवी मध्ये जर दहावारी मध्ये जर ब्रायडलला पाहिजे तर ही बेस्ट साडी आहे. छान वाटते, शालू पेक्षा पण बेस्ट वाटते ही साडी.
हा, ह्याच्यामध्ये वेल बुट्टा तुम्हाला बुट्टी मध्ये पाहिजे, वेल बुट्टा मध्ये पूर्ण साडी आपल्याकडे ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे.
हा, बॉर्डर पण मस्त आहे याची, खूप सुंदर.
त्याच्यामध्ये रिच लुक येणार एकदम सर्व साडी.
याची काय प्राइस रेंज आहे दादा?
याची प्राइस आहे तुम्हाला हे बघा सहा हजार सातशे पंच्याण्णव.
सहा हजार सातशे.
फुल साडी सेल्फ मध्ये आहे.
हम्म.
हो, पूर्ण अशी साडीचा लुक येणार.
खूप सुंदर आहे ही पण साडी. फक्त रेड कलर पाहिजे नसेल ना तर छान आहे. आणि ही शिवल्यावर अजून छान दिसेल.
हो हो,
वेलीची डिझाईन आहे त्याचप्रमाणे.
याची प्राइस आहे अकरा हजार नऊशे पंच्याण्णव.
हम्म. पण दादा जशी किंमत आहे तशी साडी पण आहे.
हो हो, त्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक साडीप्रमाणे तुम्हाला discount.
हा. वा, पदर छान आहे हिचा. मी पदर दाखवते. मस्त पदर आहे, मस्त आहे पदर, सॉफ्ट आहे.
आणि कपडा एकदम सॉफ्ट येणार आहे, प्युअर कतान मध्ये.
बऱ्याच साड्या या व्हिडिओ मध्ये मी दाखवल्या, सहावारी, नऊवारी आणि नऊवारी तुम्हाला स्पेशल इथे स्टिच करूनही मिळेल, तेही तीन ते चार दिवसामध्ये. तर तेही फॅसिलिटी या शॉपमध्ये. तर या शॉपचं नाव आहे हरिओम. हे जे शॉप आहे अगदी दादर स्टेशन आहे, तिकडनं तुम्हाला दोन मिनिटाच्या अंतरावर आहे आणि बाजूला विसावा हॉटेल आहे, अगदी त्याच्यामध्ये हे शॉप आहे. या शॉपचं नाव लक्षात ठेवा, हरिओम. आणि ह्या- त्याशिवाय ना या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी दहा वाजता ओपन होतं ते रात्री दहा वाजेपर्यंत. तर नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर साड्या आहे. अगदी पाचशे रुपयापासून तुम्हाला ह्या शॉपमध्ये साड्या घेता येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.